सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. चिकुर्डे येथील लोकमान्य विद्यानिकेतन सैनिकी पॅटर्नसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. सांगली जिल्ह्यामधील वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथे लोकमान्य विद्यानिकेतन सैनिकी पॅटर्नसाठी इयत्ता आठवी ते दहावी निवासी विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार यांनी दिली. चिकुर्डे गावात स्वावलंबन हेच आमचे ब्रीदवाक्य म्हणून अँबिशन अकॅडमी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित लोकमान्य विद्यानिकेतन सैनिकी पॅटर्न निवासी शाळा चिकुर्डे येथे सन दोन हजार पाच साली शाळेची सुरुवात केली. त्यावेळी लावलेले एक झाड आज एका वटवृक्षात त्याचे रूपांतर होताना दिसून येत आहे. या शाळेने अनेक विद्यार्थी घडवले. यामध्ये अनेक विद्यार्थी आज मोठ्या पदावर कार्यरत आहे, याचा आम्हास सार्थ अभिमान आहे. लोकमान्य विद्यानिकेतन सैनिकी पॅटर्न निवासी शाळेची खास वैशिष्ट्ये म्हणजे प्रशस्त इमारत, तज्ज्ञ अध्यापक वर्ग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज लॅब, वैयक्तिक मार्गदर्शन, yoga, volleyball, athletics, karate, mallakhamb, cycling, भालाफेक, उंच उडी, lezim, parade, horse riding, rifle shooting, गिर्यारोहण अशा सर्व सोयीयुक्त कॅम्पस आहे. यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता आठवी ते दहावी सैनिकी पॅटर्न निवासी शाळा असून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आमच्या लोकमान्य विद्यानिकेतन सैनिकी पॅटर्न शाळेसाठी आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा.
मी श्री बी आर पवार, गाव माझं राहणार चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. चिकुर्डे गावामध्ये दोन हजार पाच ते सहा या सालामध्ये एक क्री शिक्षण संस्था मी उभा केलेली आहे. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. मी गेली तीस वर्षे फिजिकल टीचर म्हणून श्री शिवाजी हायस्कूल घुणकी या ठिकाणी मी काम केलेलं आहे. माझे जे विद्यार्थी आहेत यामध्ये सर्वसाधारण सैनिक भरती, पोलीस भरती अशा शासकीय योजनामध्ये किंवा इतर परदेशी अशा ठिकाणी विद्यार्थ्यांचे माझ्या झेप आहे. या संकुलामध्ये तुमच्या पाल्यास प्रवेश घेतला तर त्याचा सर्वांगीण विकास व्हावा. आमच्या संस्थेचं ध्येय उद्दिष्ट आहे की सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी वर्गातला, शेतमजुरातला विद्यार्थी त्यानं आपल्या जीवनामध्ये भरभराटी व्हावी किंवा शासकीय योजनेमध्ये त्याचा U P S C, M P S C अशा स्पर्धामध्ये त्यांना आपला नंबर काढावा आणि आपल्या जीवनामध्ये सफल व्हावं, हा एक उद्देश आहे. गेली बारा वर्षे माझ्या या शाळेचा शंभर टक्के निकाल आहे. चांगले विद्यार्थी चौऱ्याण्णव, नव्वद, पंच्याऐंशी, शहाऐंशी अशा मेरिटचे आहेत. अलीकडच्या काळामध्ये पालक चिंतेत आहेत, आपला मुलगा जास्त मोबाईलमध्ये आहे, तो लक्ष शाळेत देत नाही आणि मोबाईलमुळे त्याचा खेळ कमी झालेला आहे. जर जीवनामध्ये सफल व्हायचं असेल तर त्याला मैदानी खेळाची जोड पाहिजे, त्यानं व्यायाम केला पाहिजे. सर्वच लोकांना व्यायामाची गरज आहे, कारण का त्याशिवाय तो आपल्या पायावरती उभा राहू शकत नाही. फिटनेस असेल तर काही तो आपल्या जीवनामध्ये सक्सेस होतो आणि त्याला जोड आद्या तुमच्या अकॅडमीची, त्याला इंग्रजी, गणित ह्या विषयामध्ये प्रावीण्य मिळालं पाहिजे. याकरता शासनानं एक एन एम एस परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षा चालू केलेल्या आहेत. तर आमच्या संकुलामध्ये एन एम एस परीक्षेमध्ये ह्या चोवीस पंचवीस या सालामध्ये एक बारा विद्यार्थ्यांमध्ये त्यांची स्कॉलरशिपमध्ये निवड झालेली आहे. त्यांना शासनाची स्कॉलरशिप भेटते. शिवाय कमीत खर्चामध्ये कमीत कमी खर्चामध्ये आपणाला त्याला जर हे करायचं असेल, म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला चिंता आहे की विद्यार्थी इतर विद्यार्थी सैनिक शाळेमध्ये जातात, त्याची फीज जास्त असते, परंतु सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना, शेतमजुरांना, शेतकऱ्याच्या मुलांना आमच्या संकुलामध्ये जर तुम्ही प्रवेश घेतला तर कमीत कमी फीमध्ये त्याला जे आम्हाला देता ते ते देऊन त्याचा सर्वांगीण विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करीत आहोत. माझ्या तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ अडीचशे पावणे तीनशे विद्यार्थी पोलीस, सैन्य भरतीमध्ये आहेत. मी मला अभिमान वाटतो, एकोणीसशे सत्त्याण्णवच्या वेळेला माझ्या रिलेटिव्हमध्ये एक विद्यार्थी होता संदीप लोहार, तो शासकीय त्याला पुण्याला नेऊन भरती केला सी आर पी एफमध्ये. तर आज तो विद्यार्थी संरक्षण मंत्रीचा बॉडीगार्ड म्हणून त्यानं काम केलेलं आहे, अमित शहाचा बॉडीगार्ड म्हणून काम केलेलं आहे. आत्ता तो सध्या नितीन गडकरी यांच्याकडे बॉडीगार्ड म्हणून काम करतो. सर्वांगीण त्याचा विकास व्हायचा असेल तर सर्वच खेळाशी त्याचा संपर्क पाहिजे, त्यामध्ये त्यानं खेळलं पाहिजे. आणि ते काम एक हाडाचा शिक्षक म्हणून फिजिकल टीचर खेळामधलं जी नाळ आहे ते आपण जा जाणलेले आहे, विद्यार्थ्याला काय करावं लागतं, तर त्यानुसार आपण हे करताय. तर संपर्कासाठी माझा माझ्या संस्थेचं ॲम्बिशन अकॅडमी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित सैनिक पॅटर्न शाळा चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असं माझ्या संकुलाचं नाव आहे.
हां.
माझा संपर्काकरता मोबाईल नंबर नव्याण्णव दोनशे दहा तेहतीस सहा चौतीस असा न नंबर आहे. त्यानंतर आमच्याकडं मुख्याध्यापक म्हणून बी बी पाटील सर आहेत. त्यांचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस नव्वद पंच्याहत्तर शेहेचाळीस असा आहे. आमच्या भागामध्ये D M sir, D M Patil हे एक चांगले इंग्लिशचे शिक्षक आहेत. त्यांनी अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत, त्यांच्या संकुलाशी निगडीत आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर झिरो सोळा नऊशे अकरा असा त्यांचा नंबर आहे. सर्वच अकॅडमिक असणारं वर्षभराचं कामकाज, शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्याला जे आवश्यक असणारं जो व्यायाम आहे त्याला काय करावं लागतं काय नाही याची आम्हाला जाण असल्यामुळे आम्ही त्या पद्धतीनं त्याला सैनिकी ट्रेनिंग आम्ही देत आहोत. आणि आपल्याकडं प्रवेश कमी थो थोड्या त्याच्यामध्ये आपण एक पन्नास मुलांची बॅच यावर्षी करत आहोत. त्याकरता आपल्याकडं प्रवेश आपल्या पाल्याचा घ्यावा, त्याची आम्ही मी संस्थापक अध्यक्ष म्हणून या संस्थेचा आणि एक तीस वर्षाच्या कालावधीत प्रदीर्घ सेवेचा अनुभव आपल्या पाठीशी असल्यामुळं त्या विद्यार्थ्याला जे हवं आहे ते देण्याचा मी प्रयत्न करेन.